नमस्कार मित्रांनो, जय जवान जय किसान. खरीप हंगामातील कपाशी या क्षेत्रामध्ये आपण आहोत आणि आता या ठिकाणी पास आणि कल्टिव्हेटर त्या ठिकाणी हाकायचं काम चालू आहे. याच्यामध्ये अगोदर खत त्या ठिकाणी टाकलेलं आहे शेतकऱ्याने, हे पहा. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी बैल हाकायचं काम चालू आहे. सर्जा राजाची जोडी शेतकऱ्याची. खूप छान पद्धतीने ठिकाणी तण पण आहे, तण गवत ते कट झालेलं आहे आणि एकदम भुसभुशीत रान या ठिकाणी झालेलं आहे आणि झाडाला माती देखील त्या ठिकाणी लागते. या ठिकाणी पाहू शकता आपण, खाली ओल आहे तशी, परंतु अजूनही गरज आहे. या ठिकाणी पाहू शकता. भारी होते.
पाणी काढून देत काम करतो.
ओल असल्या कारणाने त्या ठिकाणी थोडंसं गबाळ माती गुटते, त्याच्यामुळे बैल आता जमलेले आहेत आणि आता थोडं राहिलं आहे. आता 2-3 सऱ्या त्या ठिकाणी राहिल्या. जवळजवळ एक महिना या ठिकाणी झाला आहे कपाशीला, 4 तारखेलाच आपण याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं.